दोन एप्रिल रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आपचे राज्यसभा खासदार संजय सिंह यांची जामीन मंजूर करण्यात आली. राज्यसभा खासदार संजय सिंह यांना भाजपाद्वारे ईडीचा षडयंत्र रचून बनावटी शराब घोटाळ्यात असंवैधानिकरित्या अटक करण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सत्याचा विजय, सत्यमेव जयते अशा भावना आम आदमी पार्टीचे कार्यकर्ता व नेतेद्वारा सर्व महाराष्ट्रभर व्यक्त करण्यात आली. तसेच खासदार संजय सिंह यांची जामीन मंजूर होताच यवतमाळ शहरातील आम आदमी पार्टीचे कार्यकर्ता व पदाधिकाऱ्यांनीही श्याम टॉकीज चौक येथे फटाके फोडून व मिठाई वाटप करून खासदार संजय सिंह यांची जामीन मंजूर झाल्याचे व सत्याचा विजय झाल्याचे क्षण हर्षोल्लासाने साजरे केले.
मैं आकाश चमेडिया, आम आदमी पार्टी यवतमाळ जिला संगठक। जैसे कि सभी जानते हैं कि भारतीय जनता पार्टी द्वारा पिछले दो साल दो साल से तथाकथित शराब घोटाले में आम आदमी पार्टी के सभी नेताओं को ईडी के षड्यंत्र बनाकर जेल में डालकर आम आदमी पार्टी को ख़त्म करने की कोशिश की जा रही है। कल सुनवाई के दौरान माननीय सर्वोच्च न्यायालय ने आम आदमी पार्टी के राज्यसभा खासदार श्री संजय सिंह जी को ज़मानत दी है, उनकी बेल मंजूर की गई है। जो सुनवाई के दौरान जब कोई भी सबूत, कोई पैसे की हेराफेरी, जो कोई भी प्रूफ का जवाब जब केंद्र सरकार और ईडी दे नहीं पाई, तब सर्वोच्च न्यायालय ने आम आदमी पार्टी के राज्यसभा खासदार को संजय सिंह जी को ज़मानत दी है। इसीलिए हम माननीय सर्वोच्च न्यायालय का बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं। इसी बेल मिलने की वजह से आम आदमी पार्टी के सभी कार्यकर्ताओं में हर्ष और उल्लास का वातावरण निर्माण हुआ है और आम आदमी पार्टी यवतमाळ की ओर से एक जल्लोष फटाके फोड़कर और मिठाई बांटकर मनाया गया। और आशा करता हूँ कि आने वाले समय में माननीय सर्वोच्च न्यायालय निष्पक्ष तरीके से जांच करके आम आदमी पार्टी के सभी नेताओं को जल्दी से जल्द सम्मानपूर्वक छोड़ेंगे, ऐसी मैं आशा व्यक्त करता हूँ।
नमस्कार, मी गुणवंत इंदुरकर, यवतमाळ आम आदमी पार्टी शहर संयोजक, यवतमाळ. सध्या देशामध्ये जिकडे तिकडे लोकसभेचे वारे वाहत आहे आणि अशाच परिस्थितीमध्ये आपण पाहत आहे की देशाची जी राजनीती आहे, जे सरकार आहे, जे मोदीचं सरकार आहे, हे कशा पद्धतीचं कुटील पद्धतीचं राजकारण करत आहे हे आपल्या देशातील जनता पाहत आहे. आताच जवळपास आठ दिवस पहिले आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक माननीय श्री अरविंदजी केजरीवाल यांना ईडीने तपासाकरिता ताब्यात घेतले आणि त्यांना अरेस्ट केले. अशा प्रकारचं राजकारण का एक निवडून आलेला एक मुख्यमंत्री आणि जन दिल्ली सरकारमधील जनतेने एक आपला प्रतिनिधी म्हणून दिल्लीमध्ये एक मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना निवडून दिले आणि अशा एका इतिहासामध्ये जे पदावर असलेले जे मुख्यमंत्री आहे अशांना ईडीने जेलमध्ये टाकले आणि त्यांना अरेस्ट केले. अशा पद्धतीचे राजकारण या देशामध्ये चालू आहे. यापूर्वी सहा महिन्यापूर्वी आमचे प्रवक्ते, आम आदमी पक्षाचे प्रवक्ते संजय सिंग यांना सुद्धा ईडीने अटक केली होती. विनाकारण, काही दोष नसताना, काही कारण नसताना आणि कोणता गुन्हा नसताना त्यांना अरेस्ट केली. त्यांच्याबद्दल ते आतापर्यंत कोणतेही प्रकारचे पुरावे सादर करू शकले नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये यापूर्वी सुद्धा सत्येंद्र जैन.
Maharashtra TV twenty फोरसाठी अक्रम दिवान, यवतमाळ.
क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए हैं जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट। इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन का पैकेज, जिसमें आपको मिलेगी तीन फ्री सर्विसेज, एक होम सर्विस और बहुत कुछ। तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइजेस सर्विस सेंटर। गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे। हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, Nagpur.